नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
प्रथमतः मी नवी मुंबईकरांना 78व्या स्वातंत्र्याच्या दिनाच्या निमित्ताने सर्व नवी मुंबईकर वासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच नवी मुंबई व्हॉट्सॲप चॅनल हे नवी मुंबई आयुक्तालयाकडून आमचे माननीय CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली जे नवी मुंबई व्हॉट्सॲप चॅनल हे चालू केलेलं आहे, त्या माध्यमातून संपूर्ण नागरिकांना सायबर गुन्ह्याविषयी माहिती, तसेच आर्थिक गुन्ह्याविषयी माहिती, तसेच महिलांविषयी जनजागृती याबाबत माहिती त्यावर आपल्याला उपलब्ध आहे. त्याकरता सर्व नवी मुंबईकर वासियांनी या ज्या चॅनलचा त्याची हेल्पलाईन आहे, त्याचा नंबर आहे 8828112112 हा आहे. तसेच आम्ही पोलीस आयुक्तालयामार्फत आम्ही ती संपूर्ण लिंक संपूर्ण नागरिकांना पाठवलेली आहे. त्यांनी सर्वांनी त्याच्यातून सर्व नागरिकांनी जॉईन व्हावं. या लिंकच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण या गुन्ह्यांविषयी माहिती मिळून जाईल. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.